नमस्कार. मन की बातचा डेटा जिल्ह्याला कसा पाठवायचा, सॉरी, नमो ॲपचा डेटा जिल्ह्याला कसा पाठवायचा? सर्वप्रथम आपलं नमो ॲप ओपन करायचं आणि हे जे मन की बात आहे त्याला लेफ्टला स्क्रोल करून सदस्यता अभियानचं चित्र निवड हे करायचं आणि त्याच्यावरती टॅप करायचं. सदस्यता अभियानावर टॅप केल्यानंतर जर तुम्ही लॉग इन नसाल तर तुम्हाला तो तुमचा मोबाईल नंबर विचारतो आणि तुम्हाला व्हेरिफिकेशन कोड घेऊन OTP टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवरती पोचता. ह्याच्यामध्ये वरती हे तीन लिंक्स आहेत, update your details, pay for active membership आणि डाउनलोड पेमेंट स्लिप. तर आणि त्याच्या खाली तुम्ही बघाल तर तुमची ही जी रेफरल लिंक आहे तिला शेअर करायचं आहे. ती जी तुम्ही लोकांना शेअर करता त्याच्यावरती क्लिक करून ती लोकं तुमच्याशी जुडतात. आता रेफरल काउंटमध्ये जसं तुम्ही किती जणांना जोडलं आहे, तुमच्या ऑलरेडी किती तुमच्या रेफरल कोड वापरून किती जणं भाजपाचे सदस्य झाले आहेत ते तुम्हाला इकडे दिसतं. तर रेफरल काउंटवरती समजा याच्यावरती तुम्ही टॅप केलात तर तुम्हाला इकडे त्यांची नावं आणि विधानसभा कोणती आहे, कधी जॉईन झाले हे कळतं तुम्हाला की अच्छा ठीक आहे यावेळी. पण इकडे फोन नंबर दिसत नाही, त्यामुळे ह्याचा आपल्याला काय फारसा उपयोग नाही आहे. सो आपण इकडे परत बॅक जाऊया आणि हे वरती जे अपडेट your details आहे त्या लिंकवरती टॅप करायचं. तर अपडेट your डिटेल्सवरती आलात की ही आपली प्रोफाईलची डिटेल्स, जिकडे तुम्ही फॅमिली, कॉन्टॅक्ट, बाकी सगळे सगळं ते नंतर तुम्ही बघू शकता काय आहे ते. पण इकडे वरती डॅशबोर्ड म्हणून एक लिंक आहे, त्या डॅशबोर्डवरती टॅप करायचं, जिकडे आपलं हे मेन आपलं पूर्ण डॅशबोर्ड दिसतो की काय काय केलं आहे आपण, कसं कसं ते. सो माझी प्रोफाईल 100% कंप्लीट आहे, माझा I card इकडे बनलेला आहे, माझी रेफरल लिंक आहे, 264 लोकं माझ्याशी जॉईन आहे, 400 रुपये मी पक्षाला डोनेशन केलेलं आहे. असे वेगवेगळे पूर्ण डिटेल्स याच्यावरती आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. तर आता हा जो ब्ल्यूवाला जो एरिया आहे जिकडे आपले 264 लोकं आपल्याशी जॉईन झाले, तुमच्या इकडे समजा 5 असतील, 10 असतील, 50 असतील, 100, 150, 200, 200पेक्षा 250, 250पेक्षा जास्त पण असू शकतात. सो जे पण आहे ते तुम्हाला आकडा असेल, तिकडे खाली list of people joined via your referral code असं लिहिले, त्याच्यावरती टॅप करा, जेणेकरून एक तुम्ही तुमच्याशी कोण कोण जोडलेले आहेत ना त्यांची पूर्ण लिस्ट येते खाली. आता तुम्ही बघाल की ह्याच्यामध्ये त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर, विधानसभा हे पूर्ण सगळं येतं. पण इकडे वरती काय लिहिलं आहे, ओन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, म्हणजे हे फक्त तुमच्या विधानसभेमधले कोण कोण लोक आहेत ते इकडे दिसतील. पण आपल्याला सर्वकडचे आता म्हणजे अख्ख्या ऑल इंडियामध्ये आपण कुठे पण सदस्य करू शकतो. त्यामुळे आपण करायचं ऑलवरती टॅप. हे ऑल आता केलं तर ते पूर्ण सगळे आता जे माझे 264 आहेत ते सगळे खाली दिसले पाहिजे. पण इकडे काय ऑप्शन आहे की शो 100 एंट्रीज, म्हणजे फक्त 100 एंट्री दाखवा, कारण की पेज जास्त मोठा लोड नको व्हायला असं. तर आपण ते काय माझे 264 असल्यामुळे 100चं आपण करू 500. सो आता 500 केले तर माझे पूर्ण 264 सगळ्या ज्या पूर्ण एंट्रीज आहेत त्या सगळ्या एंट्रीज इकडे खाली पर्यंत मला दिसणार. हे पूर्ण जो बघा 264 एंट्रीज. सो आता मग मला काय पाठवायचं आहे हा डेटा, तर कसं पाठवणार? तर एका कुठच्या पण एका नावाला वरती होल्ड करायचं, असं दाबून धरलं की हे कॉपीचा जो ऑप्शन आपल्याला येतो ना, जसं आपण कॉपी करतो ते करायचं. पण कॉपी पूर्ण नुसतं कॉपी न करता हे 3 डॉटवरती टॅप केलात तर सिलेक्ट ऑल म्हणून ऑप्शन येतं. तर सिलेक्ट ऑल हा पूर्ण ऑप्शन घेतल्यानंतर कॉपी करायचं आणि आता हे तुमचा डेटा कॉपी झाला. आता याला व्हॉट्सॲपमध्ये जाऊन तुम्हाला जिकडे ज्यांना पाठवायचं, म्हणजे जिल्ह्याचे जी वॉररूमचा नंबर आहे किंवा माझा नंबर जो आहे तिकडे त्या चॅटमध्ये जाऊन पेस्ट करायचं आणि पेस्ट करून तुम्ही सेंड करा. ह्या मेथडचं ॲडव्हान्टेज हे आहे की वरती तुमचं हे पूर्ण जो डिटेल आहेत ते सगळे डिटेल याच्यामध्ये येतात. बस एवढं सोपं काम आहे तुमचा डेटा पाठवण्याचं. सो त्वरित तुमचे डेटा इकडे पाठवा, जेणेकरून तुमची पण प्रॉपर नोंद होईल की तुम्ही किती सदस्य केलेत, काय काय केलं आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टी आपण प्रदेशाला प्रॉपरली पाठवू शकतो. धन्यवाद.